नमस्कार मित्रांनो, वडिलोपार्जित जमिनीची मोजणी अवघ्या 200 रुपयात होणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतलेला आहे. कुटुंबातील वडिलोपार्जित जमिनीच्या हिश्श्याची मोजणी करण्यासाठी आता प्रत्येक पोट हिश्श्यासाठी केवळ 200 रुपये इतकेच माफक शुल्क आकारले जाणार आहे मित्रांनो. या निर्णयामुळे नोंदणीकृत वाटणीपत्राच्या आधारे जमिनीचे विभाजन करून घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या मोजणीवरील मोठा आर्थिक भार कमी होणार आहे मित्रांनो. यापूर्वी वडिलोपार्जित जमिनीच्या मोजणीसाठी प्रति हिस्सा 1 ते 14,000 रुपयांपर्यंत शुल्क आकारले जात होते, ज्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक ताण पडत होता मित्रांनो. तो आता प्रतिपोट हिस्सा 200 रुपये निश्चित करण्यात आला आहे. ही योजना भूमी अभिलेख विभागाकडून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली आहे. तसे पत्र जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी काढलेले आहे मित्रांनो. बातमी महत्त्वाची वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.